फाशी दिली तरी मनुस्मृतीला विरोध राहणार असं वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. मनुस्मृतीला सर्वांचा विरोध आहे, त्यावर असं सुद्धा छगन भुजबळ म्हणालेले आहेत. आपण पाहिलं की काल आमदार जितेंद्र आव्हाडांनी महाडमध्ये जाऊन आंदोलन केलं, त्यानंतर बाबासाहेबांचा अवमान केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात आज राज्यभरामध्ये भाजपकडून आंदोलन होत आहे, त्यांचा निषेध करण्यात येतोय.
एक फतेखान देशमुख मुसोलीकर नावाचे होते, त्यांच्या घरी रात्री सुरभानाना टिपणीस आणि भाई चित्रे जेव्हा गेले तेव्हा त्या माणसाने सांगितलं माझी जागा घ्या, वापरा. त्याच्यानंतर सनातनाने त्यांच्यावर जोर दिला की तुम्हाला जा तुम्ही जागा देऊ नका. ते म्हणाले मी मुसलमान आहे, मी एकदा शब्द दिला दिला, मी काही जागा मागे घेणार नाही. आणि तिथे मग आंदोलन झालं. अशा पार्श्वभूमीवर सत्त्याण्णव वर्षानंतर त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली, त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली. आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली. त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या, मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणार कार्यकर्ता आहे मी.
मनुस्मृतीला सगळ्यांचाच विरोध आहे आणि या मनुस्मृतीने जे आहे त्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये म्हणजे उच्चवर्णीय असतील किंवा दुसरे असतील सगळ्यांच्या बाबतीत अतिशय घाणेरडं लिखाण आहे, अतिशय अपमानास्पद असं लिखाण आहे. सगळ्या प्रकारचे अधिकार, शिक्षणापासून सगळे अधिकार त्यांना नाकारण्यात आलेले आहेत आणि अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एकच गोष्ट नाही. आणि म्हणून महात्मा फुल्यांनी सुद्धा त्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये भाष्य केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ती मनुस्मृती जाळली.